Hello students, मी अक्षता, तुमची एज्युकेटर, तुम्हा सर्वांचं स्वागत करते ग्लोबल ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती. आजच्या या सेशनमध्ये आपण महाराष्ट्र TET exam 2024साठी जो टॉपिक घेऊन आलेलो आहोत तो जॉमेट्रीचा, भूमितीचा असणार आहे, मेन्सुरेशन. ठीक आहे, यामध्ये आपण चौरस आणि आयतवरचे सगळे प्रश्न जे आहेत सॉल्व्ह करणार आहोत. पार्ट क्रमांक 1 आहे हा. यानंतर भरपूर पार्ट्स येतील भूमितीचे, सो सर्व गोष्टी एकदम डिटेल्समध्ये कव्हर करण्यात येतील. यासोबतच तुम्हाला मी इम्पॉर्टंट महत्त्वाच्या ज्या काही टिप्स आहेत, ट्रिक्स आहेत त्या एक्सप्लेन करत जाईल आणि जास्तीत जास्त स्कोअर करता येईल अशा पद्धतीने आपण जे आहे या लेक्चर्सला कव्हर करणार आहोत. सो विदाउट अ फर्दर do लेक्चरला start करूया. त्यापूर्वी स्टुडंट्स, कोर्सचे मी तुम्हाला इथे काही फीचर्स सांगते. या फीचर्समध्ये तुम्हाला फुल सिलेबसचे व्हिडिओ लेक्चर्स प्रोव्हाइड करण्यात येतील. या व्हिडिओ लेक्चर्सच्या माध्यमातून तुम्ही तुमचे सर्व डाऊट्स आणि कॉन्सेप्ट्स क्लासमध्येच कव्हर करू शकता. फुल सिलेबसचे नोट्स हे इम्पॉर्टंट नोट्स आहेत जे तुम्हाला परीक्षेच्या पुढे पुढे जास्त महत्त्वाचे ठरतील. 50+ मॉक टेस्ट, मॉक टेस्टच्या मदतीने तुम्ही तुमच्या प्रिपरेशनला टेस्ट करू शकता, ॲनालाइज करू शकता. फुल सिलेबसचे MCQs जे आहेत स्टुडंट्स डिरेक्टली हे जशाच तसे परीक्षेत येऊ शकतात, म्हणून हे फीचर खूप जास्त महत्त्वाचे आहे. कोर्स फीस असणार आहे 3000 रुपये. पूर्ण हे फीचर्स तुम्हाला या फीसमध्ये भेटून जातील. कॉन्टॅक्ट करा या दिलेल्या नंबरला आणि कोर्सला एनरोल करा. स्टार्ट करूयात आजच्या या सेशनला, ज्यामध्ये मी तुम्हाला स्क्वेअर आणि रेक्टँगलबद्दल आधी काही थोडी इन्फॉर्मेशन देईल. ओके, चौरस आधी पाहूयात. ओके, आता पहा, चौरस जेव्हा जेव्हा हा टॉपिक येतो किंवा हा शेप येतो तर याबद्दल एवढी अंडरस्टँडिंग असू द्या. जेव्हा पण आपण चौरस पाहतो, ठीक आहे, तर चौरसमध्ये तुमच्या ज्या चारही बाजू असतात, ज्या चारही साईड असतात त्या सारख्या असतात. समजा हा तुमच्या चौरसला मी नाव देते इथे A B C D, तर या चौरसामध्ये जी बाजू तुमची AB आहे ती एक्झॅक्टली CD बरोबर असेल, AB CD बरोबर असेल. ठीक आहे, तशाच पद्धतीने तुमचं BC AD आणि जे CD आहे ते सारखे असणार आहेत. So AB is equal to CD is equal to BC is equal to AD. याचा अर्थ काय स्टुडंट्स, चारही बाजू ज्या आहेत चौरसच्या त्या सारख्या असतात. तुमचा AB, CD, AD आणि BC सारखेच असणार आहे. समजा मी म्हणत आहे ABची बाजू आहे समजा 2 सेंटीमीटर, ABची बाजू आहे 2 सेंटीमीटर, तर याचा अर्थ काय होतो, BC पण 2 सेंटीमीटर आहे, CD पण 2 सेंटीमीटर आहे आणि AD पण 2 सेंटीमीटर आहे. सो लक्षात असू द्या, तुमच्या ज्या चारही बाजू असतात, ऑल साइड्स ऑफ स्क्वेअर कसे असतात स्टुडंट, इक्वल असतात. हे झालं तुमचा स्क्वेअरचा शेप. ठीक आहे, यामध्ये दुसरी महत्त्वाची गोष्ट माहिती असू द्या कोनाबद्दल. हा जो कोन बनतोय तुमचा इथे, ओके, Angle A, angle B, angle C आणि अँगल डी हे चार कोन. ओके, ह्या सर्वांचं व्हॅल्यू 90 डिग्रीच्या बरोबर असते. ओके, सो चारही ज्या अँगल्स आहेत, कोन आहेत, ते 90 डिग्रीच्या बरोबर असतात आणि तुमचे चारही साईड जे आहेत त्या इक्वल असतात, सारख्या असतात. ठीक आहे, अशा पद्धतीने हे स्क्वेअर शेपबद्दल आपण इथे पाहिलो. आता स्क्वेअर शेपचे काही फॉर्म्युलेज तुम्हाला माहिती असणं गरजेचे. ठीक आहे, स्क्वेअर शेप आल्यावरती तुम्हाला माहीत असायला पाहिजे त्यामध्ये त्याचा पेरीमीटर आणि त्याचा एरिया. परिमिती पेरीमीटर, ओके, पेरीमीटर म्हणजे तुमची परिमिती आणि एरिया माहिती असायला पाहिजे. ठीक आहे, याचे फॉर्म्युलेज आपण क्वेश्चनच्या द्वारे जे आहेत पाहूयात. सो या दोन फॉर्म्युलावरती क्वेश्चन तुम्हाला परीक्षेमध्ये येणार आहेत. ठीक आहे, सो स्टार्ट करूयात क्वेश्चन नंबर 1 पासनं. Perimeter of a square whose side length is 6 centimetre. काय क्वेश्चन आहे? ज्या चौरसाच्या बाजूची लांबी तुम्हाला दिलेली आहे 6 सेंटीमीटर, त्याची परिमिती किती आहे हा प्रश्न विचारलाय. स्टुडंट्स, तुम्हाला समजा हा तुमचा हा स्क्वेअर आहे, हा तुमचा स्क्वेअर आहे. या स्क्वेअरमध्ये तुम्हाला एका बाजूची जी लेंथ आहे ते दिली आहे 6 सेंटीमीटर. आत्ताच आपण पाहिलो की स्क्वेअरच्या चारही बाजू काय असतात, सारख्या असतात. तर हा एक 6 सेंटीमीटर आहे तर हा पण 6 सेंटीमीटर राहील, BC पण 6 सेंटीमीटर आणि CD पण 6 सेंटीमीटर राहील, बरोबर. सो तुम्हाला आता ते शोधायचं आहे पेरीमीटर. पेरीमीटर किंवा परिमितीचा अर्थ काय होतो आता हे समजून घ्या. परिमिती किंवा पेरीमीटर म्हणजे तुमची असते बाउंड्री. जो हा तुम्ही स्क्वेअर बनवला आहे या स्क्वेअरमधली बाउंड्री कोणती आहे बघा, AB ही तुमची बाउंड्री बनवत आहे, BC, CD आणि AD ह्या चौघांना जर मी कंबाईन केलं किंवा एकत्र केलं तर मला माझी या पूर्ण चौरसाची जे काय भेटतीये इथे मला बाउंड्री भेटतीये. समजा एखाद्या प्लॉटला आपण जे आहे प्लॉटला कुंपण लावलं, ठीक आहे. सो ते पूर्ण जो कुंपण लावलेलं आहे, समजा हे घर आहे तुमचं, ओके, या घराच्या आसपास जे तुम्ही समजा असं कुंपण लावलेलं आहे, सो हे जे पूर्ण कुंपण आहे, ओके, ह्याचा आपण काय करतो, समजा ह्या सर्व बाजूंना जोडलं आपण, ठीक आहे, ही बाजू, ही बाजू, ही बाजू आणि ही बाजू, तर मला माझं काय भेटेल, पेरीमीटर भेटेल. म्हणजेच काय, तुमची परिमिती. ही झाली तुमची परिमिती. फक्त परिमिती हा शब्द आला की लक्षात असू द्या बाउंड्री, बाउंडरी, कुठल्याही गोष्टीची बाउंड्री, ओके, बाउंड्री. सो इथे बाउंड्री काय, AB, BC, CD आणि AD या सगळ्यांची जर मी बेरीज घेतली, या सगळ्यांना जर मी जोडलं तर मला माझा भेटणार आहे पेरीमीटर.
सो इथं मला भेटेल 24 सेंटीमीटर, ऑप्शन नंबर बी. पण प्रत्येक वेळेस हे जोडत बसायचं आहे का? नाही. पेरीमीटर किंवा परिमिती शोधण्यासाठी आपल्याकडे फॉर्म्युला आहे. तुम्हाला जर एखादा चौरस दिला असेल आणि चौरसाची तुम्हाला परिमिती जर शोधायला सांगितली तर तिचा फॉर्म्युला असणार आहे 4 गुणिले बाजू. इथे एक बाजू 6 सेंटीमीटर होती, बरोबर? तर 4 गुणिले 6 केल्याच्या नंतर मला डिरेक्टली 24 भेटतंय. तर हा झाला तुमचा फॉर्म्युला परिमिती. कशाची परिमिती? चौरसाची परिमिती. सो पेरीमीटर इंग्लिश मीडियम स्टुडंट्सनी लक्षात असू द्या, पेरीमीटर ऑफ स्क्वेअरसाठी फॉर्म्युला आहे 4 इंटू साईड. साईड म्हणजे काय? तुमची बाजू. ओके, अशा पद्धतीने 24 सेंटीमीटर तुमचं इथं करेक्ट उत्तर येणार आहे. चला तर नेक्स्ट क्वेश्चन पाहूयात. The length of the rectangle is 8 centimeter and the breadth is 4 centimeter. What is the area of rectangle? तुम्हाला इथे आयत दिला आता स्टुडंट्स, ठीक आहे, आयत. आता आयतचा शेप जर आपण बघितला, आयत कसा असतो पहा इकडे, हा झाला तुमचा आयत, ठीक आहे. आता या आयतमध्ये एक लक्षात असू द्या, समजा हे ABCD नावाचा आयत आहे, तर यामध्ये जी बाजू तुमची AB आहे ते CDच्या बरोबर आहे, AB CDच्या बरोबर आहे. चौरसामध्ये आपण पाहिलं होतं की चारही बाजू सारख्या आहेत, पण इथे आयतमध्ये स्टुडंट्स ज्या अपोजिट बाजू असतात, ज्या विरुद्ध बाजू असतात त्या सारख्या असतात. ओके, आता ABच्या विरुद्ध कोण आहे? CD. तर AB कशाच्या बरोबर असणार आहे? CDच्या बरोबर असणार आहे. ADच्या अपोजिट साईडला किंवा विरुद्ध दिशेला कोण आहे? BC. So AD कशाच्या बरोबर असणार आहे? BCच्या बरोबर असणार आहे. सो याची प्रॉपर्टी काय आहे? याची प्रॉपर्टी अशी आहे की मॅम जे विरुद्ध बाजू असतात, विरुद्ध साईड्स असतात, अपोजिट साईड्स असतात, ते काय असतात? सारखे असतात, इक्वल असतात. Opposite sides are equal. ठीक आहे. सो दुसरी महत्त्वाची गोष्ट, इथे पण हा 90 डिग्रीचाच कोन बनतो, जसं की आपण ह्याच्यामध्ये बघितलं होतं स्क्वेअर शेपमध्ये, तसंच इथे पण 90 डिग्रीचाच कोन बनतोय. आता ह्याच्यामध्ये स्टुडंट्स एक असते तुमची लांबी आणि एक असते रुंदी. समजा तुमची ही बाजू जी CD आहे ही लांबी आहे तुमची, त्याला लांबीला आपण इंग्लिशमध्ये लेंथ बोलतो. काय बोलतो? लांबीला लेंथ बोलतो. तर लक्षात असू द्या, जेव्हा पण मी L हा लेटर वापरेल ह्याचा अर्थ काय होतो? लांबी, लेंथ. ओके, आणि हे जे आहे तुमची साईड BC ही तुमची रुंदी झाली, आणि रुंदीसाठी आपण बी ब्रेड्थ हा शब्द वापरतो इंग्लिशमध्ये, किंवा याला विड्थ पण म्हणतात. काय म्हणतात? विड्थ. सो बी ब्रेड्थ हा सिम्बॉल आपण वापरणार आहोत. ठीक आहे. सो बी म्हटलं की रुंदी लक्षात असू द्या, रुंदी, आणि एल म्हटल्याच्या नंतर लांबी, लेंथ. ठीक आहे. सो हे झालं बेसिक्स रिलेटेड टू रेक्टँगल. आता आपण क्वेश्चन सॉल्व्ह करूयात.
पहा, if the length of the rectangle is 8 centimetre and breadth is 4 centimetre. तर तुम्हाला लांबी लेंथ दिलेली आहे 8 सेंटीमीटर आणि ब्रेड्थ म्हणजे तुमची रुंदी दिलेली आहे 4 सेंटीमीटर. तुम्हाला शोधायचा आहे एरिया. एरिया शोधायचा असेल तुम्हाला, एरिया किंवा क्षेत्रफळ ज्याला आपण मराठीमध्ये बोलतो, हे जर तुम्हाला शोधायचं असेल कोणाचं, आयतचं, तर यासाठी फॉर्म्युला आहे लेंथ लांबी गुणिले तुमची रुंदी. सो लांबी गुणिले रुंदी केल्याच्या नंतर तुम्हाला तुमची व्हॅल्यू भेटून जाईल क्षेत्रफळाची. ठीक आहे. सो क्षेत्रफळ area is length into breadth किंवा विड्थ. सो 8 सेंटीमीटर लांबी 4 सेंटीमीटर रुंदी केल्याच्यानंतर मला इथे 32 स्क्वेअर सेंटीमीटर उत्तर भेटणार आहे. स्क्वेअर सेंटीमीटर का आलं बघा, हे सेंटीमीटरमध्ये आहे, हे सेंटीमीटरमध्ये आहे. 8 गुणिला 4 32 आहे. सेंटीमीटर गुणिला सेंटीमीटर काय ते सेंटीमीटरचा वर्ग, म्हणजे त्याला आपण काय म्हणतो 32 स्क्वेअर सेंटीमीटर. सो स्क्वेअरचा SQ शॉर्टमध्ये घेतो आपण. ठीक आहे. सो 32 स्क्वेअर सेंटीमीटर तुमचं इथे करेक्ट आन्सर असणार आहे. चला तर नेक्स्ट क्वेश्चन पाहूयात. What is the diagonal length of a square with side 10 centimetre? तर डायगोनल काय आहे, समजा माझ्याकडे हा स्क्वेअर आहे. ठीक आहे. या स्क्वेअरमध्ये जर मी या बाजूला अशी एक लाईन टाकली, समजा हे A B C D, okay. So he ji square आहे यामध्ये आपण जो BD draw केला ह्याला आपण म्हणतो डायगोनल. काय म्हणतो, कर्ण, डायगोनल. काय केलं स्टुडंट, एक पॉईंट, ओके, एक पॉईंट पासनं दुसऱ्या पॉईंटपर्यंत असं समजा की मी एक काठी टाकलेली आहे. ओके, काठी टाकली तर ही जी काठी आहे BD यालाच आपण कर्ण किंवा डायगोनल बोलतो. आता समजा क्वेश्चन तुम्हाला काय दिलाय, क्वेश्चनमध्ये तुम्हाला सांगितलंय डायगोनल दिलेला आहे, या डायगोनलची तुम्हाला साईड दिलेली आहे 10 सेंटीमीटर आणि तुम्हाला विचारलंय, सॉरी ह्याच्यामध्ये काय दिलेलं आहे बरोबर, आपल्याला काय दिलेलं प्रश्नामध्ये, तुम्हाला हा डायगोनल शोधायचा आहे ॲक्च्युली आणि तुम्हाला बाजू दिलेली आहे, मी उलटं केलं, तुम्हाला बाजू दिलेली आहे 10 सेंटीमीटर, तर प्रत्येक बाजू 10 सेंटीमीटर असेल. ठीक आहे, तुम्हाला डायगोनल शोधायचा आहे, तर डायगोनल शोधण्यासाठी जो फॉर्म्युला आहे, डायगोनल जर तुम्हाला शोधायचा असेल तुमच्या चौरसाचा, तर फॉर्म्युला आहे साईड गुणिला √2. साईड किती आहे तुमचं 10, सो 10 गुणिले √2. √2ची व्हॅल्यू काय असते माहिती नसेल तर लिहून घ्या, √2ची व्हॅल्यू असते 1.414. ओके, सो 10 गुणिले 1.414 केल्याच्या नंतर 14.14 सेंटीमीटर मला माझ्या डायगोनल किंवा कर्णाची जी आहे मला मेजरमेंट भेटणार आहे. ऑप्शन नंबर बी करेक्ट आला. ठीक आहे, चला क्वेश्चन नंबर 4 सॉल्व्ह करूयात.
Perimeter of rectangle is 30 centimetre and the length is 10 centimetre. What is the breadth? जर तुमच्या आयतची परिमिती जी आहे 30 सेंटीमीटर दिली आहे, आयतची पेरीमीटर म्हणजेच काय तुमची परिमिती, ठीक आहे. सो पेरीमीटर दिलेला आहे 30 सेंटीमीटर, तुम्हाला लेंथ दिलेला आहे, लेंथ म्हणजे तुमची लांबी दिलेली आहे आयतची 10 सेंटीमीटर. ब्रेड्थ शोधायचा आहे, कसं शोधणार? पेरीमीटरचा फॉर्म्युला आत्ताच आपण बघितला, लेंथ गुणिला ब्रेड्थ. तर पेरीमीटर आहे माझ्याकडे 30, लेंथ आहे 10, मला शोधायचा आहे ब्रेड्थ. तर ब्रेड्थ कसं शोधणार मग? 30 भागिले 10, 0 0 कटला, 3 माझं इथे उत्तर असणार आहे ऑप्शन नंबर ए. सोपा क्वेश्चन होता. स्टुडंट्स लक्षात असू द्या, जे पण मी फॉर्म्युलेज इथे तुम्हाला सांगत आहे एक एक करून प्लीज नोटबुकमध्ये लिहा, जेणेकरून तुम्हाला इथे काही प्रॉब्लेम येणार नाही, ठीक आहे. सो ओके स्टुडंट्स, हे ॲक्च्युली यामध्ये एक चूक झाली माझ्याकडनं, हे रेक्टँगलच्या जागी मी स्क्वेअरचा फॉर्म्युला वापरलेला आहे, ठीक आहे. सो मी स्क्वेअर कन्सिडर केला या शेपला, हा स्क्वेअरसाठीचा फॉर्म्युला आहे. पण तुम्हाला जर रेक्टँगल आता प्रश्नात विचारलं तर त्याचा फॉर्म्युला काय असणार आहे प्लीज लिहून घ्या. तुम्हाला पेरीमीटर, तुम्हाला इथे आयत जे आहे ओके त्याची परिमिती दिलेली आहे 30 सेंटीमीटर. तर आयतची परिमिती शोधण्याचा फॉर्म्युला काय? 2 गुणिला length into breadth, okay, 2 into L into breadth, म्हणजे दोन दुप्पट करतोय आपण कशाला, तुमची लेंथ अँड ब्रेड्थला. लेंथ अँड ब्रेड्थच्या प्रोडक्टला आपण काय करतोय बेसिकली, लेंथ आणि ब्रेड्थच्या जे तुमचं समेशन आहे 2 into length plus breadth, okay, या दोघांची जी बेरीज आहे याला आपण दुप्पट करतोय, ठीक आहे. सो बघा, पेरीमीटर दिलेली आहे 30 सेंटीमीटर, 2, लेंथ किती दिलेली आहे 10, ब्रेड्थ दिलेली नाही, ॲज it is असू द्या. 30 is equal to 2 गुणिला 10 म्हणजे 20 प्लस 2 गुणिला एक्स म्हणजे हे झालं 2x. So 2xची व्हॅल्यू किती येईल तुमची, 30मधनं 20ला वजा करून टाका. सो 2xची व्हॅल्यू आली 10, एक्सची व्हॅल्यू किती येईल मग 10 भागीला 2. सो एक्सची व्हॅल्यू आलेली आहे 5 सेंटीमीटर. सो स्टुडंट्स यामध्ये अशा चुका नका करू. रेक्टँगल दिलेलं होतं, रेक्टँगल म्हणजेच तुमचा जो आयत आहे, आयतची परिमिती शोधण्याचा फॉर्म्युला पण आता आपण इथे डिस्कस केला, 2 into length plus breadth. जर तुम्हाला चौरसाची परिमिती विचारली तर लेंथ इंटू ब्रेड्थ, ठीक आहे, sorry length 4 into side, okay, म्हणजे परिमिती म्हणजे बाउंड्री, ओके, परिमिती म्हणजे बाउंड्री. आता हा फॉर्म्युला रटायचा नाही आहे, कसं लक्षात ठेवायचं पहा. परिमिती म्हटल्यानंतर बाउंड्री म्हटलं. समजा आता हा तुमचा रेक्टँगल आहे, रेक्टँगलमध्ये आपण आता शिकलो की चारही बाजू सारख्या असतात. समजा ही लांबी आहे तर ही पण लांबी असेल तुमची, ही बाजू ब्रेड्थ आहे तर ही पण ब्रेड्थ आहे, रुंदी रुंदी ह्या सारख्या असणार आहेत, बरोबर, आत्ताच आपण पाहिलं. दुसरी गोष्ट, परिमिती म्हटल्यानंतर बाउंड्री, सगळ्या बाउंड्री जोडा. ही एक boundary AB plus BC B, okay, DCची किती आहे L आणि परत AD. सगळ्यांना जोडल्याच्या नंतर मला काय भेटते 2L plus 2B. मग याला मी कॉमनमध्ये 2 घेते, L plus B. Formula रटायची गरज पडली का नाही, परिमितीचा डिरेक्टली माझ्याकडे फॉर्म्युला आलेला आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने तुम्हाला हे लक्षात ठेवायचं आहे. नेक्स्ट क्वेश्चन घ्या. Ratio of length to the breadth of the rectangle तुम्हाला रेशोमध्ये दिला आहे. बघा, लांबी आणि रुंदी जी आहे तुमची तुम्हाला गुणोत्तरात दिलेली आहे 3:2. जर आयतची तुम्हाला परिमिती 30 सेंटीमीटर दिलेली असेल तर आयतची लांबी किती असणार आहे हा प्रश्न विचारला आहे. बघा, आता आपल्याला माहिती आहे रेशोमध्ये आपण शिकलो, जे पण तुम्हाला गुणोत्तर दिलेलं असतं ते नेहमी आपण हिश्श्यांमध्ये पाहतो. म्हणजे जे लांबी आणि रुंदीचा तुम्हाला इथे गुणोत्तर दिलेलं आहे, लांबी लेंथ आणि ब्रेड्थ रुंदी तुमची, ह्या दोघांचा गुणोत्तर दिलेला आहे 3:2. म्हणजे लांबी जर 3 हिस्से असतील लांबीचे तर रुंदीचे 2 हिस्से असतील, याचा अर्थ असा निघतो, बरोबर. सो यामध्ये लक्षात असू द्या, आपण आत्ताच फॉर्म्युला बघितलाय, पेरीमीटर जे आहे रेक्टँगलचं ते किती असणार आहे, 2 गुणिला लेंथ प्लस ब्रेड्थ, बरोबर. सो लेंथ समजा मी 3x पकडत आहे, ब्रेड्थ माझं 2x असेल समजा, तर काय येईल हे 2x plus 3x. Perimeter किती दिलेलं आहे ऑलरेडी 30 दिलेलं आहे. सो 30 कशाच्या बरोबर येईल तुमचं हे 4x घ्या किंवा ह्या दोघांची ॲडिशन करून टाका, किती येईल हे 5x, बरोबर. 2 गुणिला 5x म्हणजे झालं 10x is equal to 30. So एक्सची value किती येईल 30 भागिले 10 म्हणजे 3 सेंटीमीटर, बरोबर. पण मला इथे प्रश्नामध्ये लेंथ विचारले, लेंथ माझी किती आहे 3x. So 3xची व्हॅल्यू किती येईल 3 गुणिला 3, कारण एक्सची व्हॅल्यू 3 आलेली आहे. सर 9 सेंटीमीटर माझं इथे करेक्ट आन्सर असणार आहे. चला तर पाहूयात next question. Which of the following is true about a square? स्क्वेअरबद्दल, आयतबद्दल जे आता आपण बेसिक गोष्टी पाहिलं होतं त्याच्यावरती हा क्वेश्चन आहे. पहा, all the sides are equal but the angles are different, opposite sides are equal and parallel, all the sides are equal and all the angles are 90 degree. Okay, आता ह्याचा आन्सर काय असणार आहे किंवा only two sides are equal. खूप सोपा क्वेश्चन आहे. आत्ताच आपण बघितलं की जे चौरस आहे तुमचा, ठीक आहे, त्यामध्ये आपण शिकलो की ज्या बाजू आहेत, ॲक्च्युली हे रेक्टँगल झालेलं आहे, स्क्वेअर काढूयात प्रॉपर आपण. ठीक आहे, बघा यामध्ये आपण पाहिलं की ज्या चारही बाजू असतात त्या सारख्या असतात आणि कोन जे बनलेले आहेत ते पण 90 डिग्रीचे असतात, बरोबर. म्हणून सर्व बाजू समान आहेत, परंतु कोन भिन्न आहेत असं दिलं आहे. अँगल डिफरंट आहेत का? अँगल पण डिफरंट नाही आहेत, अँगल तर 90 डिग्री आहे, म्हणून ऑप्शन नंबर सी तुमचा बरोबर येईल. काय की सर्व बाजू समान आहेत आणि कोन 90 अंशी आहे. ठीक आहे, असे पण थेरॉटिकल क्वेश्चन पण येऊ शकतात परीक्षेत, म्हणून प्लीज लक्ष द्या. क्वेश्चन नंबर 7 पहा, what is the area of square whose diagonal is 6 under root 2. आता बघा, आपण आत्ताच हा फॉर्म्युला बघितला, area of square. Okay, area of square शोधायचा असेल तर आपण फॉर्म्युला कोणता पाहिला होता, तुम्ही मला पिन डाऊन करून सांगा. ठीक आहे, सो एरिया ऑफ स्क्वेअरसाठी दुसरा एक फॉर्म्युला आहे, प्लीज लिहून घ्या. जे तुमचं डायगोनल आहे, तुमचा जो कर्ण आहे ना, त्याचा आपण घेतो इथे स्क्वेअर आणि भागीला 2 करतो. काय करतो, त्याचा घेतो आपण इथे स्क्वेअर आणि भागीला 2 करतो. आता माझ्याकडे डायगोनल किती दिलेला आहे, कर्णाची व्हॅल्यू किती दिलेली आहे प्रश्नामध्ये, 6 अंडर रूट 2 दिलेली आहे. तर हे टाकून द्या या फॉर्म्युलामध्ये. मग माझ्या फॉर्म्युलामध्ये मी काय टाकेल, 6 अंडर रूट 2चा वर्ग भागिले 2. ह्याला कसं सॉल्व्ह करणार बघा, हे 6चा वर्ग किती येतो, 6 6 जा 36. अंडर रूट 2चा वर्ग काय येतो बघा, अंडर रूट 2चा वर्ग म्हणजे under root 2 into under root 2. जेव्हा रूट 2 रूट 2 आपण असे दोन व्हॅल्यूला मल्टिप्लाय करतो, मला माझा आन्सर भेटेल 2. रूट 3 इंटू रूट 3 असेल तर मला माझं व्हॅल्यू काय भेटेल, 3 भेटेल. सो इंटू 3 डिवायडेड बाय 2 म्हणजे इथे काय 72 डिवायडेड बाय 2 केल्याच्या नंतर 36 माझं इथे करेक्ट आन्सर येणार आहे. ऑप्शन नंबर सी करेक्ट राहील. क्वेश्चन नंबर 8 बघा, length of the rectangle is 12 centimetre and the area is 96 centimetre, what is the breadth हा प्रश्न विचारला आहे. सो एरिया ऑफ रेक्टँगल काय तुमचा, लेंथ गुणिला ब्रेड्थ. सो प्रश्नामध्ये तुम्हाला एरिया दिलेला आहे 96, बरोबर, एरिया दिलेला आहे तुम्हाला 96. सो 12 गुणिला ब्रेडची व्हॅल्यू माहिती नाही, ब्रेडची व्हॅल्यू किती येईल मग 96 भागिले 12, 8 centimetre. Option number C correct answer येणार आहे. ठीक आहे, सोपे सोपे क्वेश्चन आहेत, समजून घ्या please. If the side of the square is double, what will happen to the area? तर हा क्वेश्चन तुम्ही मला होमवर्कमध्ये सॉल्व्ह करून सांगणार आहात. It will remain the same, it will be doubled, it will be tripled, it will be quadrupled. म्हणजे काय, तो 4 टाईम होणार आहे. ओके, तो तिप्पट होणार आहे, तो दुप्पट होणार आहे का तो तसाच राहणार आहे, ॲज it is राहणार आहे. काय प्रश्न आहे, जर बाजूला मी डबल केली, बाजू जी आहे तुमच्या कशाची, स्क्वेअरची जी बाजू आहे, स्क्वेअरची जी बाजू आहे त्याला मी दुप्पट केली तर त्याच्या एरियाला काय होईल, त्याच्या क्षेत्रफळाला काय होईल.
हा पण क्वेश्चन थेरॉटिकल आहे. अजून पहा, which of the following statement is true about the rectangle? रेक्टँगलच्या सर्व बाजू सारख्या असतात का? नाही. Opposite side are equal and all the angles are 90 degree, बरोबर. आत्ताच आपण पाहिलं की यामध्ये जे आपला रेक्टँगल असतो त्यामध्ये हे ज्या बाजू असतात, विरुद्ध दिशा ज्या असतात, विरुद्ध बाजू ज्या असतात त्या सारख्या असतात आणि इथे बनलेला जो कोन असतो तो 90 डिग्रीचा असतो. म्हणून तुमचा ऑप्शन नंबर बी डिरेक्टली इथे करेक्ट येणार आहे. ठीक आहे. सो अशा पद्धतीने आपण काही थेरॉटिकल क्वेश्चन, बेसिक क्वेश्चन्स जे होते स्क्वेअर अँड रेक्टँगलचे ते कव्हर केलेले आहेत. यामध्ये कुठल्याही पद्धतीचा डाऊट असेल तर तुम्ही मला कॉमेंट सेक्शनमध्ये पिन डाऊन करून विचारू शकता. अशा पद्धतीने ते लेक्चरला एंड करेल. Thank you for joining the session. Have a great day everyone. Bye.